श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचा नवीन नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. दिवाळीचा दुसरा दिवस धनत्रयोदशी ही आलेली आहे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. वार आहे शनिवार. या दिवशी आपण आरोग्याची देवता धन्वंतरी यांची पूजा करतो. तसेच या दिवशी यमदीपदान देखील केले जाते. यालाच बोली भाषेमध्ये धनतेरस असं देखील म्हटलं जातं. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. धनत्रयोदशी म्हणजे अश्विन मासातील कृष्ण पक्षातील तेरावी तिथी, म्हणून या दिवशी तेरा या संख्येला विशेष महत्त्व आहे. त्यासाठी या दिवशी धनत्रयोदशीची पूजा झाल्यानंतर तेरा दिवे प्रज्वलित केले जातात. भगवान धन्वंतरी हे आरोग्याची देवता मानले गेले आहेत. भगवान धन्वंतरीला देवांचे वैद्य म्हणजेच डॉक्टर म्हटले जाते. म्हणजेच धन्वंतरी हे एक आयुर्वेदाची देवता आहेत. धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरीची पूजा करणे अत्यंत शुभ मानलं जातं. आपल्याला चांगले निरोगी आरोग्य मिळावे तसेच लक्ष्मी प्राप्ती व्हावी यासाठी धन्वंतरीचे पूजन या दिवशी केलं जातं. तर या धनतेरसच्या दिवशी आरोग्याची देवता धन्वंतरी, धन व संपत्तीचे स्वामी कुबेर तसेच ऐश्वर्य, सुख आणि समृद्धीची देवता माता लक्ष्मी यांचे पूजन केले जाते. तर आपल्या सर्वांना चांगलं निरोगी आयुष्य मिळावं यासाठी धन्वंतरीची पूजा अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची हे आपण यापुढे जाणून घेणार आहोत. तर ही पूजा प्रदोष काळात करायची असते. ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तिथली जागा स्वच्छ करून तिथे रांगोळीने स्वस्तिक काढून त्यावरती पाट किंवा चौरंग मांडावा. त्यावरती नवीन कोरं वस्त्र अंथरायचं. पूजेला बसताना सर्व साहित्य जवळ घेऊन बसावं, म्हणजे पुन्हा पुन्हा उठावं लागत नाही. तर कोणतीही पूजा आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायची असते. त्यासाठी पाटावर थोड्या अक्षता ठेवून त्यावरती एक दिवा ठेवून मी तो प्रज्वलित करून घेतला. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची आणि नमस्कार करायचा. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. तर पूजेला सुरुवात करण्याआधी कलशामधील जे पाणी आहे तर त्या पाण्यामध्ये एक फूल बुडवून सर्व साहित्यावरती, पूजेच्या जागेवरती तसेच स्वतःवरती फुलाच्या साहाय्याने पाणी शिंपडून घ्यायचं आहे.
तर पाटावरती थोड्या अक्षता ठेवून मी महालक्ष्मी, कुबेरदेव आणि गणपतीचा जो माझ्याकडे फोटो आहे तर तो स्थापन करणार आहे. तसेच भगवान धन्वंतरीचा सुद्धा माझ्याकडे फोटो आहे तर तो सुद्धा मी इथे पाटावर स्थापन करणार आहे. त्यासाठी थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून मी भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मी यांचा फोटो तिथे स्थापन केलेला आहे. किंवा मग धन्वंतरी हे भगवान विष्णूचा देखील एक अवतार आहे, त्यामुळे तुम्ही विष्णू आणि लक्ष्मीचा जो काही फोटो असेल तुमच्याकडे तो सुद्धा इथे ठेवू शकता. तर माझ्याकडे असा धन्वंतरीचा फोटो आहे तर तो मी इथे ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण कलश स्थापन करून घेऊयात. तर एका प्लेटमध्ये मी इथे तांदूळ घेतले आहेत आणि त्यावरती थोडंसं हळदी कुंकू वाहून मी कलश स्थापन करणार आहे. तुम्ही तांदळाने अष्टदल कमळ, स्वस्तिक किंवा तांदळाची रास देखील काढू शकता, पण असं प्लेटमध्ये तांदूळ घेतलं तर पूजा उचलताना ते आपल्याला काढायला सोपं जातं. त्या तांदळावरती मी स्वच्छ पाण्याने भरलेला कलश ठेवलेला आहे. कलशावरती ओल्या गंधाने स्वस्तिक आणि दोन दोन रेषा मी आधीच ओढून घेतलेल्या आहेत. तर त्या कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षता, एक नाणं, सुपारी, फूल आपण त्या कलशामध्ये टाकायचं आहे. त्या कलशावरती पाच विड्याची किंवा आंब्याची पाने तुम्ही लावू शकता किंवा मग आंब्याचा ढाळा लावला तरी पण चालेल. त्यानंतर कलशावरती पाण्याने भरलेला नारळ शेंडीवरती येईल अशा पद्धतीने ठेवावा. तर आपली कलश मांडणी करून झालेली आहे. आता आपण पूजेला सुरुवात करण्याआधी आचमन करायचं आहे. अंतर्बाह्य शुद्धतेसाठी तसेच देवांच्या आव्हानासाठी कुठल्याही पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आचमन करणं आवश्यक आहे. तर डाव्या हाताने पळीने उजव्या हातामध्ये पाणी घेऊन ते प्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः. दुसऱ्या वेळेस पुन्हा पाणी घेऊन प्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम नारायणाय नमः. तिसऱ्या वेळेस पुन्हा पाणी घेऊन ते प्राशन करायचं आहे ओम माधवाय नमः. चौथ्या वेळेस आणि पाचव्या वेळेस पाणी खाली तामणामध्ये सोडायचं आहे ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. अशा प्रकारे आपलं आचमन झालेलं आहे. त्यानंतर पाटावरती मी चार विड्याची पानं ठेवलेली आहेत. सर्व पानावरती आपण थोड्या थोड्या अक्षता ठेवून तिथे देवांची स्थापना करणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण श्री गणेशांना अभिषेक करणार आहोत. तर एका प्लेटमध्ये आपण श्री गणेशाची मूर्ती ठेवून त्यावरती पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने तीन वेळा, नंतर पंचामृताने, नंतर पाण्याने अभिषेक करून घेऊया. गणपतीला अभिषेक करताना गणपतीच्या कोणत्याही मंत्राचा तुम्ही जप करू शकता. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ एका कपड्याने पुसून पहिल्या विड्याच्या पानावरती आपण ती स्थापन करायची आहे. त्यानंतर या पूजेमधील प्रमुख देवता भगवान धन्वंतरी यांना अभिषेक आपण करणार आहोत. जर तुमच्याकडे पितळेची मूर्ती असेल तर तुम्ही त्यावरती सुद्धा अभिषेक करू शकता. माझ्याकडे भगवान धन्वंतरीचा फोटो आहे पण त्यावरती अभिषेक करता येत नाही, त्यामुळे मी भगवान धन्वंतरीचं प्रतीक म्हणून सुपारी घेतली आहे आणि त्या सुपारीला अभिषेक करून मी ती सुपारी दुसऱ्या पानावरती स्थापन करणार आहे. तुमच्याकडे भगवान धन्वंतरीचा फोटो मूर्ती असेल तर तो पूजेमध्ये अवश्य ठेवा.
ओम धन्वंतरे नमः, ओम धन्वंतरे नमः. त्यानंतर आपण भगवान कुबेर देवतेला अभिषेक करणार आहोत. तर या ठिकाणी माझ्याकडे कुबेराची सुद्धा मूर्ती नाहीये, त्यामुळे मी सुपारी ठेवून पूजा करणार आहे. तुमच्याकडे सुद्धा मूर्ती नसेल तर तुम्ही भगवान कुबेराचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवू शकता. मूर्ती असेल तर मात्र पूजेमध्ये अवश्य ठेवा, फोटो असेल तर तो सुद्धा अवश्य ठेवा. भगवान धन्वंतरीला मात्र प्रमुख देवता आहेत म्हणून मी मधोमध ठेवलेला आहे आणि त्यांच्याच बाजूला मी कुबेर देवतेची सुपारी देखील स्थापन केलेली आहे. त्यानंतर चौथ्या विड्याच्या पानावरती मी ते कवड्या स्थापन केल्या आहेत. तुमच्याकडे महालक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल तर त्यावरती सुद्धा अभिषेक करून तुम्ही ते पूजेमध्ये ठेवू शकता. माझ्याकडे कवड्या आहेत म्हणून मी त्या इथे ठेवलेल्या आहेत. कवड्या सुद्धा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. कवड्या लक्ष्मीकारक असतात म्हणून या पूजेमध्ये तुम्ही कवड्या सुद्धा ठेवायच्या आहेत. श्रीयंत्रामध्ये सुद्धा अष्टलक्ष्मी वास करते असं म्हटलं जातं, त्यामुळे तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल किंवा महालक्ष्मीची मूर्ती असेल तर ती पूजेमध्ये अवश्य ठेवावी. तर आता या सर्व देवतांची आपण पूजा करून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण आराध्य दैवत श्री गणपती बाप्पांची पूजा करूया. गणपतीला चंदन, हळदी कुंकू, अक्षता, धूपदीप ओवाळून पूजा करायची आहे. नमस्कार करायचा आहे. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. त्यानंतर आपण भगवान धन्वंतरीला देखील गंध, अक्षता, फुलं वाहून त्यांची देखील पूजा करायची आहे. तर ही धनत्रयोदशीची पूजा प्रदोष काळात करायची असते. साधारण सायंकाळी सहा ते आठ या वेळामध्ये ही पूजा करायची असते. आणि आपण कुबेर देवाची देखील गंध, अक्षता, फुले वाहून पूजा केलेली आहे. त्याचबरोबर कवड्यावरती सुद्धा आपण हळदी कुंकू, अक्षता, फुले वाहून पूजा करायची आहे. सर्व देवांना आपण कापसाचे वस्त्र घालून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जो कलश मांडलेला आहे तर त्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. कलशाला देखील हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची आहे. औक्षण करायचं आहे. ओम कलश देवताभ्यो नमः, ओम कलश देवताभ्यो नमः. तसेच या दिवशी धन्वंतरी बरोबरच लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. दिवाळीतील लक्ष्मीपूजनचा जरी वेगळा अमावस्येचा दिवस असला तरी सुद्धा समुद्रमंथनातून धन्वंतरी बरोबरच कुबेरासहित लक्ष्मी सुद्धा प्रकट झाली होती. म्हणून या दिवशी लक्ष्मीला तिचा भाऊ म्हटलं जातं आणि तिची देखील या दिवशी पूजा केली जाते. जर तुमच्याकडे लक्ष्मी मातेचा फोटो, मूर्ती असेल तर ती अवश्य या पूजेमध्ये ठेवा, नसेल तर मग सुपारी ठेवली तरी पण चालेल. या सर्वांना सुद्धा चंदन, हळदी कुंकू लावून अक्षता व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे. तुमच्याकडे सुद्धा असा फोटो असेल तर तुम्ही अवश्य हा फोटो पूजेमध्ये ठेवा. तसेच माझ्याकडे इथे भगवान धन्वंतरीचा देखील असा फोटो आहे, तर त्याची सुद्धा इथे मी हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा केलेली आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी सोने, चांदी व पैशाची देखील पूजा केली जाते. असे केल्याने धनाची वृद्धी होते असे म्हणतात. जे काही आपण या दिवशी खरेदी करू त्यामध्ये तेरा पटीने वाढ होते असे सुद्धा म्हटले जाते.
तसेच या दिवशी आयुर्वेदिक द्रव्याची सुद्धा पूजा केली जाते. घरात सहज उपलब्ध असणारी म्हणजेच आपल्या किचनमध्ये उपलब्ध असणारी आयुर्वेदिक द्रव्ये मी इथे घेतलेली आहेत. जसे की तुळसीपत्र असेल, तमालपत्र असेल, आलं, दालचिनी, काळी मिरी, लवंग, वेलदोडे, लसूण, कोरफड एवढी मला इथे उपलब्ध असणारी द्रव्ये मी इथे घेतलेली आहेत. तुम्ही यामध्ये अजून कडुनिंब, जास्वंद, हळकुंड हे हे देखील ठेवू शकता. तर या दिवशी देवांना व धन्वंतरीला मुख्य नैवेद्य दाखवायचा आहे तो म्हणजे धने आणि गुळाचा. तर मी इथे एका वाटीमध्ये धने आणि गूळ घेतलेले आहेत. धने आणि गुळाचा नैवेद्य आपण या दिवशी धन्वंतरीला दाखवायचा आहे, कारण या दिवशी धनस्वरूप धन्यांना फार महत्त्व आहे. तसेच या दिवशी बत्तासे, गुळ, खोबरे, फळे असे सुद्धा नैवेद्य आपण यामध्ये ठेवायचे आहेत. या दिवशी लक्ष्मी स्वरूप असलेल्या पैशाची देखील पूजा केली जाते. तसेच धान्य स्वरूप असलेल्या लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. तुमच्याकडे सुगड असतील तर तुम्ही सुगडामध्येही हे धान्य भरून ठेवू शकता. आपण जे काही आत्ताच सोने, आयुर्वेदिक द्रव्य, पैसे, धान्याच्या वाट्या, सुगड जे काही पूजेमध्ये मांडलं तर त्या सगळ्यांची सुद्धा गंध, अक्षता, फुले वाहून पूजा करून घ्यायची आहे. धनतेरसचा दिवस खरेदी करण्यासाठी सुद्धा अत्यंत शुभ मानला जातो. तर या दिवशी सोने, चांदी, नवीन वास्तू व वस्तूंची खरेदी केली जाते. ही खरेदी केल्याने धनाची वृद्धी होते असे म्हणतात. किंवा तुम्ही या दिवशी जी कोणतीही खरेदी कराल, जसे की सोने, चांदीची नाणी किंवा कोणतीही वस्तू असेल जी खरेदी केली असेल तर ती या पूजेमध्ये ठेवून त्याची पूजा अवश्य करावी. नैवेद्यामध्ये तुम्ही गोड खीर, पांढरी मिठाई, फळांचा देखील नैवेद्य दाखवू शकता. तसेच आपल्या घरामध्ये जो काही दिवाळीचा फराळ फराळ बनला असेल तर त्याचा देखील नैवेद्य आपण इथे दाखवायचा आहे. सर्व पूजा झाल्यावरती आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. सर्वात शेवटी आपल्याला गणपतीची, लक्ष्मीची, येत असेल तर धन्वंतरीची, नसेल तर भगवान विष्णूची आरती आपण म्हणायची आहे. आणि त्यानंतर मनोभावे नमस्कार करून चांगल्या आरोग्याच्या प्राप्तीसाठी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे.
अमृतकलशहस्ताय सर्व भयविनाशाय सर्वरोगनिवारणाय श्री धन्वंतरी स्वरूप श्री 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 औषधचक्र नारायणाय नमः.
हा मंत्र अगदी सोपा आहे, मी स्क्रीनवरती दिलेला आहे. तुम्हाला येतच नसेल तर धन्वंतरी हे एक विष्णूचा अवतार देखील आहेत, तर त्यामुळे तुम्ही भगवान विष्णूचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र देखील म्हणू शकता. तसेच या दिवशी तेरा या संख्येला खूप जास्त महत्त्व असतं, त्यामुळे या दिवशी मातीचे किंवा कणकेचे तेरा दिवे प्रज्वलित करून पूजेजवळ ठेवले जातात. तर या दिवशी सायंकाळी यमदीपदान देखील केले जाते, त्यासाठी कणकेचा दिवा बनवला जातो. तर तो सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही तो नक्की पाहू शकता.
तर ही पूजा झाल्यावरती आपल्याला तेरा दिवे प्रज्वलित करून त्यांची हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची आहे. तर तुमच्याकडे मातीच्या पणत्या लावत असतील तर तुम्ही त्याही लावू शकता. तर ही पूजा झाल्यावरती आपल्याला हे तेरा दिवे प्रज्वलित करून जे काही कणकेचे किंवा मातीचे दिवे आहेत तर ते प्रज्वलित करून त्यांची हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर या सर्व दिव्यांनी देवाला ओवाळून हे दिवे तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता किंवा यातील दोन दिवे देवाऱ्याच्या दोन्ही बाजूस, एक दिवा तुळशीजवळ, मुख्य दरवाजामध्ये दोन्ही बाजूस दोन दिवे, तसेच उरलेले दिवे तुम्ही अंगणामध्ये रांगोळीवरती वगैरे ठेवू शकता. काही वेळा आपल्याला हे दिवे लावायला जागा कमी असते किंवा आपल्या घरामध्ये लहान मुले असतील तर पूजेजवळ आपल्याला हे दिवे जास्त वेळ ठेवणं शक्य नसतं, तर तुम्ही अंगणामध्ये रांगोळीवरती किंवा ह्या दिव्यांचं स्वस्तिक करून हे दिवे अंगणामध्ये देखील ठेवू शकता. धनतेरसच्या दिवशी तेरा दिवे लावल्याने घरातील दारिद्र्य आणि सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते असे म्हणतात. वसुबारसला आपण बारा दिवे लावतो तर धनतेरसला आपण तेरा दिवे लावायचे असतात. धनतेरसची जी काही आपण ही पूजा मांडलेली आहे तर त्याची उत्तर पूजा ही आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी करायची आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यावरती आपल्याला ही पूजा काढायची आहे. पूजेवरती हळदी कुंकू वाहून उत्तर पूजा करावी. जी काही फुलं पानं असतील तर ती झाडांच्या मुळाशी किंवा निर्माल्यामध्ये टाकावीत. तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालू शकता. कलशातलं पाणी आपण झाडाला घालायचं आहे आणि नारळ आहे तो तुम्ही लक्ष्मीपूजनला लक्ष्मीपूजनच्या पूजेमध्ये सुद्धा वापरू शकता. जे काही आयुर्वेदिक द्रव्य ठेवली असेल तर ती आपण पुन्हा मसाल्याच्या डब्यामध्ये टाकायची आहेत आणि जे काही धान्य ठेवले असतील तर ते सुद्धा आपण लक्ष्मीपूजनच्या पूजेमध्ये मांडू शकता किंवा मग आपण धान्याच्या डब्यामध्ये ते परत ठेवू शकता. आणि जो काही आपण नैवेद्य ठेवला असेल, फळे, मिठाई, धने, गूळ हा सर्व आपण घरातल्या घरातल्यांनी प्रसाद स्वरूपात खायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनत्रयोदशीची संपूर्ण पूजाविधी अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.